नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा सा बुलंद आमच्या मागणा मान्य कराय शंभर टक्के अनुदान

सर्व आपण मुख्य आंदोलन चालू याच्या अगोदर पण आंदोलन झालेले आहे काय प्रमुख मागणी आपल्या याआधी पण आमचं बऱ्याच वेळेला जिल्हाधिकारी कार्यालय शिक्षण विभाग शिक्षण आयुक्त कार्यालय शिक्षण संचालक कार्यालय यासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन झालेलं होतं यामध्ये ठळक आमची अशी मागणी की जुनी पेन्शन योजना जी आहे जुनी पेन्शन योजना आम्हाला सर्वांना लागू झाले पाहिजेत जो अनुदान जो अनुदान वाढीचा टप्पा असतो तो प्रचलित नियमाप्रमाणे दरवर्षाला जो द्यायला पाहिजे तो शासन देत नाही तो मिळाला पाहिजेत त्यानंतर पंधरा मार्च चोवीसनुसार मुख्याध्यापकाचं जे पद आहे प्रत्यक्षाला मुख्याध्यापक पद हे मिळालंच पाहिजे परंतु त्या शासनानं त्या जे आरमध्ये एकशे पन्नास आठ दाखवलेली आहे आमची अशी मागणी की ती आठ जी आहे ती शासनाने ती रद्द केली पाहिजेत त्याचप्रमाणे शाळा तिथं शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती बऱ्याच दिवसापासून बंद झालेली आहे ती भरती शासनानं त्वरित त्या ठिकाणी करायला पाहिजे आणि ज्या ज्या मागण्या शिक्षकांच्या विविध समस्या प्रलंबित आहेत त्या प्रलंबित मागण्या त्वरित या सरकारने निकाली काढाव्यात या ठिकाणी आजचा आमचा आंदोलनाचा मार्ग आहे मुख्याध्यापक संघासोबतच अनेक संघटनांनी सुद्धा आजचा हा बंद निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आजचा निवड निदर्शनाचा कार्यक्रम का या ठिकाणी आम्ही हाती घेतलेला आहे नंतर काय आता अनेक आंदोलन या ठिकाणी घेतल्या जातील या ठिकाणी आज लोकशाहीच्या मार्गानं पहिलं आंदोलन आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन या आम्ही धरणाच्या माध्यमातून केलेले यानंतर आमरण उपोषणाचा मार्गसुद्धा या ठिकाणी आम्ही घेणार आहोत रस्त्यावर भीक मागू आंदोलनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी घेणार आहोत आणि शासनाला हे जे आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही मार्गी लावू अशी आम्ही आपल्याला पाहिजे येणारे निवडणूक आहे आता विधानसभा जर मागण्या झाली नाही तर त्या निवडणूकला बहिष्कार टाकणार का आता त्याविषयी आमच्या संघटनेचे सर्व आम्ही चर्चा करून सर्वांशी विचारविनिमय करून तो सुद्धा आम्ही मार्ग हाती घ्यायला कमी करणार सरकारचे साठ दिवस उरलेले आहे काय तुमचं आता या साठ दिवसात अपेक्षा करूया या साठ दिवसामध्ये आम्हाला आमच्या ज्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल आणि त्या मागण्या मान्य होतील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे नानाथ शिंदे साहेबासोबत तुमचं काही चर्चा वगैरे हो झाली आहे वरिष्ठ जे आता आहेत मुख्याध्यापक संघाचे आणि बाकी शिक्षक संघटनांची त्यांचे वरती त्यांच्याशी बोलणी सुरू आहे आपला नाव नामदेव सोनवणे मराठवाडा शिक्षक सेनेचा अध्यक्ष आणि मुख्याध्यापक मराठवाडा शिक्षक संघटनेचा उपाध्यक्ष आज तुमचं मुख्याध्यापक कलेक्टर ऑफिस संघटनेचं जे आंदोलन चालू आहे त्याला आज सरकारने कितपत आज तुमच्या मागण्या कुठपर्यंत मागणी केलेल्या मान्य आणि आता तुमची लढाई कोणत्या टप्प्यात आहे आम्ही मंत्री महोदयाकडं मुख्यमंत्र्याकडं वारंवार मागणी करतोय आमचा सर्वात महत्त्वाचे दोन मुद्दे आहे हे पहिला मुद्दा शाळा अनुदान मिळाला पाहिजे कारण शाळा शाळा अनुदान मिळालं नाही मिळालं नसेल तर विद्यार्थ्यांना आम्ही कसं शिकवायचो उपाशी कोटी कसं शिकवा शिकवणार अनेक टप्पे शासनाने दिलेले वेगवेगळे टप्पे दिलेले पण त्या टप्प्याचा विचार होत नाही चाळीस दहा तर वीसचा टप्पा दिला का तिसऱ्या वर्षी चाळीस व्हायला पाहिजे तिसऱ्या वर्षी साठ व्हायला पाहिजे पण वीसवर थांबून गेले काही ठिकाणी साठ चाळीसवर थांबून दिले हे योग्य नाही कारण शीर्षकाच्या पोटातच काही नसेल तर तो शिकवू शकत नाही आणि पेन्शन योजना बंद केलेली ती पे पेन्शन योजनासुद्धा सुरू झालेली आहे आम्ही आमच्या पोटासाठी आहे आमच्या पोटात असेल तर आम्ही विद्यार्थ्याला शिकवला नाहीतर आमची मानसिकता विद्यार्थ्याला शिकवण्याची लाभ नाही आम्ही हे विद्यार्थ्यासाठी सुद्धा मांडतोय आमच्या पोटासाठी सुद्धा मांडतोय अनेक शिक्षक आहे त्यांना त्यांच्या घरच्यांना भाटीकुंडी घासावं लागतात लोकांच्या घरी कामं करावं लागतात शिक्षक कामाला जातो त्या जो एम ए बी एड आहे एम एस सी बी एड आहे आणि त्यांच्या घरच्या पाया लोकांच्या घरी भाडे घासतात यांच्या विषयीला भाडे घासतात मुली शाळा सोडून त्यांच्या कामाला जातात लोकांच्या घरी ही शिक्षकाची दयनीय परिस्थान परिस्थिती आहे ही कुठेतरी शासनाने याच्याकडे लक्ष घालायला पाहिजे आमदारची निवडणूक आली ती सर्व पळतात आम्हाला मतदान करा आम्हाला मतदान करा आणि आम्ही तुमचं अनुदान देऊ सर्व करू आणि निवडणुका संपल्या की हे सर्व बंद होतं पण शासनाला जागा करण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन धरलेले आहे आजच्या महाराष्ट्रात हे धरणे आंदोलन अपक्ष संघटनेच्या नांदेड बीड परभणी पुण्या अख्या महाराष्ट्राचं आज आंदोलन आम्ही छेडलेलं आहे हे प्रश्न सुटला नाही तर आम्ही त्याच्यानंतर योग्य मार्ग या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला काय इशारा देणार आहे आम्ही सरकारला इशारा देतोय की शिक्षक काही करू शकतो महाराष्ट्रातला शिक्षक काही करू शकतो सत्ता पलटण्याची ताकद शिक्षकामध्ये आहे आणि हे अनुदान दिलं नाही तर शंभर टक्के सत्ता पालटल्याशिवाय राहणार नाही आपलं नाव मी मोहन पाटील सोनवणे राज्य कार्याध्यक्ष संघटन